आज ना माझ्या सासूबाई आणि सासरे म्हणजेच आई अण्णाची ॲनिव्हर्सरी आहे, तर सगळ्यांनी प्लीज विश करा. तर इथे सगळ्यात अगोदर मी स्वयंपाक करून घेते, कारण रात्रीची ही तयारी लवकरच सुरू करायची होती. मग इथे मी सगळा दुपारचा स्वयंपाक करून घेतला. त्याच्यानंतर ना खुशू बघा मध्ये मध्ये कशी येते लाडलाड करून गेला. तिला ना मी लाडलाड केलेला खूप जास्त आवडतो. मग त्यांचा उपवास होता आणि त्यांना ना माझ्या हातचे शाबूवडे खूप जास्त आवडतात, म्हणून त्यांच्यासाठी इथे मी शाबूवडे बनवत आहे. मलाही आवडतात म्हणून इथे मी एक्स्ट्राच बनवते. आता तुमच्या खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत आणि मी त्याचं काही उत्तर देऊ नाही शकले, कारण घरात ना खूप सारे माणसं आहेत आणि कामही आहेत, त्याच्यामुळे काही तुम्हाला उत्तर देऊ नाही शकले. तर त्याचे उत्तरं तुम्हाला एंडला मिळेल. तर इथे मी कुरकुरीत शाबूवडे बनवून घेतलेले आहेत. तर याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे, हवं तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. एकदम टेस्टी होतात आणि एकदम कुरकुरीत, आतमधून पण खूप छान चव येते. एकदा नक्की ट्राय करा. मग इथे मी शाबूवडे वगैरे सगळे करून घेतलेले आहेत आणि मग नंतर ना ताटं वाढून घेतले जेवणासाठी. इथे ना जेवण केल्यानंतर ना लगेच रात्रीचीही तयारी करायची होती, कारण तयार वगैरे व्हायला वेळ लागतो म्हणून. सगळ्यात अगोदर सोनूताईंनी इथे ना पुरीची भाजी करून घेतलेली आहे. तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर आज ना कोशिंबीरही बनवायची होती, कारण सगळ्यांना कोशिंबीर खूप जास्त आवडते. कोशिंबीरची तयारी केली आणि इथे ना ताई पुऱ्याचे पीठ मळून मला देत आहेत, कारण त्यांनी पीठ मळलं ना खूपच छान पुऱ्या होतात म्हणून. आणि रात्री ना आम्हाला लवकरच सेलिब्रेशन करायचं होतं, आवरायचं होतं, कारण पावसाचं वातावरण होतं म्हणून आम्ही सगळे मिळून इथे स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतरनं लगेच तयारी करून घेतली. इथे आम्ही सगळे छान तयार झालो. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, आमचं जसं लग्न झालं ना तेव्हापासूनच आम्ही सगळे आई अण्णाचे जे ॲनिव्हर्सरी आहे ना ते सेलिब्रेट करतो. त्याच्या अगोदर त्यांनी कधीच सेलिब्रेशन केलेलं नव्हतं आणि आमचं लग्न झाल्यापासून आम्ही दरवर्षी आता सेलिब्रेशन करतो. तर इथे सगळ्यात अगोदर ना टीका वगैरे लावला आणि खुशू आणि अर्जुन बघा कसे बसलेले आहेत. आणि खुशूला कधी केक कट होतो असंच वाटत होतं आणि केक कट किती बघा उत्साह होता की कधी केक कट करतात, कारण व्हिडिओ बघून बघून असं रोजच म्हणते की मैया माझा बड्डे आहे ना आज, तर आज केक भेटल्यानंतर ना तिला किती छान वाटत आहे बघा. आणि ओढणी इकडे लागते म्हणून बघा कशी ओढणी धरून बसलेली आहे. त्याच्यानंतर ना सगळ्यांनी आम्ही छान ऑप्शन वगैरे केलं, केक कटिंग करायचा होता. आणि आईंना असं वाटतं की हे कशाला सेलिब्रेट करतात, पहिलं काय असंच होतं का? पण आम्हाला ना खूप जास्त सेलिब्रेशन करायला आवडतं पर्सनली मला तर, कारण तो एकच दिवस असतो आपला असतो आणि किती छान वाटतं. त्याच्यानंतर ना सेलिब्रेशन वगैरे केलेलं आहे आणि बघा किती छान दिसत आहेत आईंना दोघंही, किती छान पण वाटत आहे. मग आम्ही सगळ्यांनी सेलिब्रेशन केलं. आता खूप जण म्हणत होते की तुमच्या घरी खरंच एवढे माणसं आहेत का, तर आता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता की केवढे माणसं आहेत आमच्या घरी. खरंच मी जेवढे सांगितले तेवढेच आहेत. आमच्या घरी एकूण 13 माणसं आहेत खुशूला वगैरे धरून.
तर इतके सगळे माणसं आहेत आणि कसं रोजच्या व्हिडिओमध्ये नाहीत येत आणि आजचं आम्ही सगळे तयार झालो म्हणून सगळेच आलेले आहेत. आता सगळं सेलिब्रेशन वगैरे झालं होतं, स्वयंपाकही झालं होतं आणि त्याच्यानंतरनं फोटो व्हिडिओ काढायला <laughs> इथे आई बघा कशा पोज देत होत्या. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना केक खाऊ वगैरे घातला, फोटो वगैरे सगळ्यांनी काढले, कारण ह्याच आठवणी असतात, नंतरनं बघून छान वाटतं. तर खूप जणांचा प्रश्न होता की जॉबचा व्हिडिओ तुम्ही टाकणार नाही आहेत का? तुमच्याच कमेंट येत होत्या की फेक आहे, म्हणून मी म्हणलं की कशाला टाकू. आता तुम्हाला वाटत असेल की मी जॉबचा व्हिडिओ टाकावा, त्याच्यासाठी खूप साऱ्या कमेंट करा, तुमच्यासाठी मी नक्की जॉबचा व्हिडिओ टाकेन. तर हा होता आमचा मेनू ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचा. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.